डोळ्याचा नंबर असणे हा काही आजार किंवा रोग नाही. चष्म्याचा नंबर असा जात नाही, पण काही काही प्रोसिजर्स आहेत की जे प्रोसिजर्स आपण केले की त्याच्यानंतर चष्म्याचा नंबर आपल्याला घालवता येतो. मग त्याच्यामध्ये LASIK हा प्रकार आहे की त्याच्यावरती सर्वात अजून अद्ययावत प्रकार म्हणजे स्माईल प्रो म्हणून आहे की ज्याच्यामध्ये फक्त 3 मिलीमीटरच्या जखमेमधनं आपण तो चष्म्याचा नंबर हे करू शकतो. पण जे नॉर्मली डोळे जे मिचकवतो दर मिनिटाला त्याचं प्रमाण कमी होतं आणि मग डोळ्याचे ड्रायनेस जो आहे किंवा कोरडेपणा जो वाढत जातो. तर 40 नंतर आपल्या डोळ्याचे स्नायू जे असतात आतमधले ते वीक व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला जवळचा चष्मा लागतो. चष्मा लागूच नाही हे आपल्या हातात नाही आहे.
नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये आपलं स्वागत. मी तृप्ती पारसनीस. तुम्ही रोज टीव्ही बघता का? तुम्ही रोज मोबाईल बघता का? आणि हे बघताना तुम्हाला चष्मा जवळ लागतो का? रोजच्या आयुष्यातला प्रश्न आहे, पण हा प्रश्न अशासाठी कारण सध्या सगळ्यांचा जवळचा मित्र झालाय चष्मा. खरं तर चष्मा लागणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण आपल्याकडे सध्या त्याला सन्मान मिळतोय. नुकत्याच एका अहवालानुसार दिसून आलंय की 2050 पर्यंत प्रत्येक मुलाला चष्मा लागू शकतो, किंबहुना प्रत्येक अल्टरनेट मुलाला चष्मा लागू शकतो. ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. पण हा चष्मा का लागतो? चष्मा लागण्याची कारणं काय? चष्मा घालवता येतो का? आणि चष्मा कायमचा जाऊ शकतो का? खूप प्रश्न आहेत ना? अर्थात हे सगळे प्रश्न विचारण्याचं कारण आज आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत ते आहे पूना आय केअरचे सर्वेसर्वा डॉक्टर नितीन कोलते. आज आपण नितीन कोलते यांच्याबरोबर गप्पा मारून चष्म्याविषयी सर्व इत्यंभूत माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर सर, तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
चष्मा म्हणजे खरं तर एकीकडे तो प्रेस्टिजियस इश्यू पण आहे आणि दुसरीकडे खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आजकाल बघायला गेलं तर प्रत्येक लहान मुलापासून प्रौढापर्यंत सगळ्यांना चष्मा लागलेला आहे. तर चष्मा का लागतो आणि चष्मा लागण्याची कारणं काय?
तर आता चष्मा जो आहे तो आपण दोन विभागात आपण त्याला डिस्ट्रीब्यूट करू शकतो की एक लहान मुलांमध्ये आणि एक प्रौढांमध्ये. तर आजकाल तुम्ही जसं सांगितलं त्या सर्वेनुसार की 2050 मध्ये एव्हरी ऑल्टरनेट बालकाला की मुलाला चष्मा लागण्याची एक शक्यता आहे. कारण ह्याचं मुख्य कारण म्हणजे मोबाईल आहे. मोबाईल, टीव्ही बघणे आणि घरातच बसून राहणे किंवा एकलकोंडेपणा जो आहे त्याच्यामुळे हे चष्मे लागतात. आजकाल मुलं बाहेर खेळायलाच जात नाहीत. आई वडील सुद्धा काय करतात तर त्यांच्या कामामध्ये इतके बिझी असतात की माझ्या डोक्याला कटकट नको, मुलाच्या हातात चष्मा, ते मोबाईल देतात किंवा एखादा गेम, व्हिडिओ गेम करून देतात. आणि मग एकंदर मुलांची आकलन शक्ती जी आहे किंवा त्यांचं जे ओव्हरऑल संगोपन जे आहे ते एका क्लोज्ड वातावरणात होत आहे आणि त्याच्यामुळे मग डोळ्याची लांबी वाढते आणि मग चष्म्याचा नंबर येण्याची प्रवृत्ती ही वाढत चाललेली आहे आजकाल. त्यामुळे मैदानी खेळ खेळणे, बाहेर जाऊन इतर वातावरणात वापरणे हे खूप महत्वाचं झालेलं आहे, पण जे आजकाल घडतच नाहीये.
ॲक्च्युअली.
त्याच्यामुळे लहान मुलांमध्ये चष्म्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस.
लहान मुलांमध्ये जे चष्म्याचा नंबर वाढतोय किंवा चष्मा लागण्याचं प्रमाण वाढतंय, ह्याच्यासाठी त्यांनी बाहेर जाऊन खेळणं आवश्यक आहे किंवा मुलांनी आता मैदानामध्ये येणं, उतरणं गरजेचं आहे असं तुम्ही सांगितलं. पण हेच प्रमाण जसं लहान मुलांमध्ये तसंच ते प्रौढांमध्ये पण आहे किंवा त्या वयोगटामध्येही 60पर्यंत किंवा 40 नंतरचा चष्मा, 60 नंतरचा चष्मा, हे अनेक प्रकार त्याच्यामध्ये आहेत. तर प्रौढांना चष्मा लागण्याची कारणं काय आहेत?
तर प्रौढांना जे लहान मुलं जे मोठे होत आहेत त्यांना जे दूरचा चष्मा की आपण जे मायोपिया म्हणतो, तो मायोपिया हा तर लहानपणापासूनच युजली तो सुरू होतो. आता प्रौढांमध्ये सुद्धा काय मॅक्झिमम लोक हे IT क्षेत्रात असल्यामुळे त्यांचंही काम हे संगणकाशीच निगडीत आहे, त्यामुळे ते त्यांचं परत स्क्रीन टाइमच आहे. मग हा स्क्रीन टाइम रिस्ट्रिक्ट करणं, आता रिस्ट्रिक्ट करणं काय, आता व्यवसायाचे म्हणल्यावर तुम्ही टोटली तर स्टॉप करू शकत नाही ते. मग 20-20-20 याचा जो रूल आहे, जो आम्ही दरवेळेला सांगत असतो की दर 20 मिनिटांनी 20 सेकंदाकरता 20 फूट दूर बघायचं, म्हणजे थोडक्यात चेंज ऑफ फोकस जो आहे तो करणं खूप आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय असतं की आपण AC वातावरणात असतो, जे IT public जे मेन मेजॉरिटी ऑफिसेस जे आहेत ते सगळे फुल AC असतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये ड्रायनेस, डोळ्याचा जो कोरडेपणा आहे हा आपण जे नॉर्मली डोळे जे मिचकवतो दर मिनिटाला त्याचं प्रमाण कमी होतं आणि मग डोळ्याचे ड्रायनेस जो आहे किंवा कोरडेपणा आहे जो वाढत जातो तो.
अच्छा, पण हे दिवसेंदिवस आता AC तर सगळीकडे मॅन्डेटरी झालाय, त्याच्यामुळे कोरडेपणा वाढतो जसं तुम्ही सांगितलं, लहान मुलांमध्ये टीव्ही आहे. मग हा प्रिव्हेन्शन करणं किंवा हा जो नंबर आहे जो सुरू होतो, तर नंबर लागताना आपल्याला म्हणजे सर्वसामान्य माणसाला आता कळत नाही. त्याच्यामध्ये डॉक्टर सांगतात की तुम्हाला स्फेरिकल नंबर लागलाय, तुम्हाला सिलेंड्रिकल नंबर लागलाय किंवा फार फार तर आणखीन एक त्याच्यामधलं नवीनच मला जे कळतं ते प्रोग्रेसिव्ह नंबर लागलाय. सो हे नक्की नंबर आहेत कसे, हे कसे ओळखतात?
आता स्फेरिकल आणि सिलेंडर म्हणजे कसं, स्फिअर म्हणजे जे पूर्ण आपल्या समोरचं बुबुळ असतो त्याला एकच कॉमन नंबर असेल एका सरफेसला तर त्याला स्फेरिकल म्हणतो. आता समजा ते बुबुळ जर एखाद्या अँगलमध्ये जास्त कॉन्व्हेक्स असेल तर त्याला जास्त, थोडक्यात आपण एखाद्या टायरला पोंगा आला कसा असतो जिथे वीक झालेला असतो, तसं एका बाजूने जास्त कर्व्हेचर असेल तर मग त्याला सिलेंड्रिकल नंबर आला असं म्हणतो. तर प्रोग्रेसिव्ह तुम्ही जे म्हणताय हा 40 नंतरचा चष्मा, जे लोक 40 नंतर आपण जो 40चा चष्मा म्हणतो की वाचण्यासाठी जो नंबर लागतो त्याला प्रोग्रेसिव्ह किंवा प्रेस बियॉन्ड असं आपण म्हणतो, प्रेस बायोपिया. तर 40 नंतर आपल्या डोळ्याचे स्नायू जे असतात आतमधले ते वीक व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्याला जवळचा चष्मा लागतो.
पण हे चष्म्याचं जे प्रमाण आहे ते वाढणारं प्रमाण आहे. तर बेसिक आहारामध्ये किंवा बेसिक तुमच्या कुठल्या हालचाली किंवा या गोष्टींमुळे तुम्हाला चष्मा लागू नये म्हणून काळजी घेता येते, हा माझा एक प्रश्न.
नाही, चष्मा लागूच नाही हे आपल्या हातात नाहीये. सी नॉर्मल जर आपण डोळा बघितला, जसं आता हे इथे डोळ्याचं हे मॉडेल आहे की ही डोळ्याची लांबी असते, तर नॉर्मल डोळ्याची लांबी ही 24 मिलीमीटर असते. जर ती 1 मिलीमीटरनी जरी वाढली तरी तोचा नंबर, जो चष्म्याचा नंबर आहे हा -4नी येतो. त्यामुळे डोळ्याचा नंबर असणे हा काही आजार किंवा रोग नाहीये. It is just a variation from normal physiological जे पॅटर्न म्हणतो आपण ते. फक्त आता हे वाढतं प्रमाण आणि मोबाईलचं जे आहे हे धोकादायक आहे आणि ह्याच्यावरती आपण कसा अंकुश लावू शकतो हे बघणं आवश्यक आहे.
मोबाईलचे जे रेज असतात किंवा टीव्हीचे जे रेज असतात, ह्या रेजचा परिणाम तुमच्या डोळ्यांवरती, रेटिनावरती होतो का? कारण रेटिना हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा केंद्र मानलं जातं डोळ्यामधलं.
नाही, रेटिनावरती त्याचं नक्कीच तुम्ही कुठल्याही गोष्टीचा अति हे वापर केला की त्याचं डॅमेज हे होणारच आहे. त्यामुळे त्याचा जो ब्लू लाईट एमिटिंग जो असतो त्याच्याने नक्कीच डॅमेज होतो. त्यामुळे रात्री जे सांगितलं जातं की अंधार करून करून तुम्ही तो मोबाईल बघत नका जाऊ, त्याच्याने जे रेज जास्त एमिट होतात त्याच्यामुळे डॅमेज होण्याचे कालांतराने, ते काय लगेच एकदा बघितले आणि डॅमेज झाले असं नाहीये, पण कालांतराने त्याचं डॅमेज होऊ शकतं.
ओके, बर. आता मूळ प्रश्न असा की चष्मा लागतो, चष्मा लागल्यानंतर तो आयुष्यभर वापरणं हे तर आहेच आहे, म्हणजे ते तर ओघाओघाने येतं. पण ह्याच्यामधला एक प्रश्न असा होतो की चष्म्याचा नंबर जाऊ शकतो का?
चष्म्याचा नंबर असा जात नाही, पण काही काही प्रोसिजर्स आहेत की जे प्रोसिजर्स आपण केले की त्याच्यानंतर चष्म्याचा नंबर आपल्याला घालवता येतो.
जसे की?
आता जसं आपण त्याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. एक LASIK आहे, स्माईल आहे, स्माईल प्रो असे प्रकार आहेत की जेणेकरून हे समोरचं डोळ्याच्या समोरचं जे बुबुळ असतं, या बुबुळाचं सरफेस जे आहे त्याचं आपण रिशेपिंग करतो. थोडक्यात आपलं घड्याळ असेल तर घड्याळाची वरची जी काच आहे त्याचं रिमॉडेलिंग किंवा रिशेपिंग करून आपण ते ट्रीटमेंट करतो.
एकदा मला फक्त ते मॉडेल दाखवाल का की कशावरती आपण LASIK करताना
आता हा जर डोळ्याचा कट सेक्शन असेल तर हा आउटरमोस्ट, हा सर्वात जो बाहेरचा भाग आहे याला आपण कॉर्निया म्हणतो. तर हा कॉर्निया जो आहे ह्याचं आपण रिशेपिंग किंवा रिमॉडिफिकेशन करतो किंवा रिमॉडेलिंग करतो, जेणेकरून तो चष्म्याचा नंबर आपल्याला घालवता येतो. मग त्याच्यामध्ये LASIK हा प्रकार आहे की त्याच्यावरती सर्वात अजून अद्ययावत प्रकार म्हणजे स्माईल प्रो म्हणून आहे की ज्याच्यामध्ये फक्त 3 मिलीमीटरच्या जखमेमधून आपण तो चष्म्याचा नंबर हे करू शकतो. त्याच्यामध्ये फास्टेस्ट व्हिज्युअल रिकव्हरी आहे आणि ते प्रोसिजर जी आहे ती 10 सेकंदाच्या आतमध्ये आपण करू शकतो ती. आणि दुसऱ्या दिवशीपासून माणूस लगेच कामाला जाऊ शकतो.
बर, आता तुम्ही मला जे ह्या 3 प्रोसेस सांगितल्या, मला या थोड्या प्रोसेसची एक डिटेल माहिती सांगू शकाल का की कशा पद्धतीनं एक थोडक्यात हे प्रोसेस केली जाते?
आता ह्या सगळ्या प्रोसिजर ज्या आहेत या ज्या त्या लेझरच्या पद्धतीने आपण करतो. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे मशीन्स असतात, एक एक्झॅमर लेझर असतं आणि एक फेमटोसेकंड लेझर असतं. जर LASIK किंवा कस्टमाइज LASIK हे जर ट्रीटमेंट करायचे असेल तर त्याला एक्झॅमर लेझर हे लागतं आणि फेमटोसेकंड लेझर जे आहे किंवा स्माईल प्रो म्हणून जे आमच्याकडे मशीन आहे ते सर्वात अद्ययावत आहे की त्याच्याने आपण हे 10 सेकंदाची ही ट्रीटमेंट करू. आणि विशेषतः म्हणजे ही FDA approved treatment आहे. अजून पण काही ट्रीटमेंट्स आहेत पण त्याला FDAची मान्यता अजून आलेली नाहीये. पण ही आपली जीकडे जी प्रोसिजर आहे स्माईल प्रो म्हणून त्याला आता FDAची मान्यता ऑलरेडी मिळालेली आहे.
बर, चष्म्याचा नंबर जेव्हा लागतो त्याच्यानंतर आपल्याला, म्हणजे मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी आजी सांगायची की कोबी खा म्हणजे चष्म्याचा नंबर लागणार नाही. तर आहार आणि डोळा याचा कुठे संबंध येतो का?
नाही, आहार आणि डोळ्याचा संबंध नक्कीच आहे, पण असं नाही की हे खाल्लं किंवा ते खाल्लं आणि चष्म्याचा नंबर लागणार नाही. की जसं मी तुम्हाला सांगितलं की ते डोळ्याची आपली लांबी येते, लांबीमध्ये थोडासा फरक मिलीमीटरमध्ये येतो, काय दोष किंवा असा आजार नाही येते. ते मिलीमीटरमध्ये फरक, ते नॅचरल ग्रोथ आपल्या शरीराची वाढ कशी होणार आहे हे आपण नाही ठरवू शकत. त्याच्यामुळे हेल्दी खाणं हे नक्कीच चांगलं आहे, पण ते खाल्लं आणि चष्मा नाही हे जरा जमत नाही ते.
<laughs> बरं, त्यातलं आणखीन एक असं की सध्या चष्म्याबरोबर लेन्स हा एक प्रकार आलेला आहे. लेन्स तुम्ही डोळ्यावर लावता तेव्हा त्याच्यातही परत नंबर्स असतात आणि त्याच्यावरती त्या लेन्स लावून कलरमधल्या लेन्स हे तर प्रकार आले, पण जेव्हा लेन्स डोळ्यावर चढवता तेव्हा त्या लेन्सचा रॅटिनावरती काही परिणाम होतो का?
नाही, लेन्सचा रेटिनावरती परिणाम होत नाही, कारण ही लेन्स जी आहे ही आपण बाहेर लावतोय. जसं मगाशी सांगितलं की बाहेरचा जो कॉर्निया आहे त्याच्यावरती आपण लेन्स लावतोय आणि ती काढघाल करतोय. रेटिना हे डोळ्याचा खूप आतला भाग आहे, त्यामुळे त्याच्याशी डायरेक्टली त्याचं काहीच कोरिलेशन नाही आहे त्याचं डॅमेज. फक्त जेव्हा कॉन्टॅक्ट लेन्स आपण लावतो तेव्हा हायजीन मेंटेन करणं, ते रेग्युलरली काढणं, चुकून ते घालून झोपू नये, या सगळ्या ज्या प्रिकॉशन्स असतात ते घेणं आवश्यक आहे.
बरं, मी परत येते चष्म्याकडे की चष्म्याचा नंबर जातो का, हा जो मी प्रश्न विचारला याचं कारण असं की त्याची मशीन्स असतात. ही मशीन्स आपल्याला कुठे कुठे मिळतात आणि त्याच्यावर मधले जे अद्ययावत प्रोसेस असते ती प्रोसेस कशी होते? ते मशीन्स जसं तुम्ही मगाशी म्हणालात की ही मशीन्स कुठे आहेत आणि आपल्याकडे जर ती मशीन्स असेल तर त्याच्यात कशा पद्धतीनं तुम्ही त्या मशीनचा वापर करू शकता?
सो आता आपल्याकडे जे मशीन आहे याच्यामध्ये आपण दोन्ही प्रकारचे नंबर घालू शकतो. एक म्हणजे जे 18 ते 38 वयोगटातले जे आहे, ज्याला आपण मायोपिया हा नंबर म्हणतो, हा तर जातोच जातो. मग त्याच्यासाठी काय असतं की आपण पहिले काही विशेष टेस्ट करतो आणि त्या टेस्ट करून त्या व्यक्तीसाठी ती लेझर करणं योग्य आहे की नाही हे ठरवतो. जर ते सगळे सेफ्टी पॅरामीटर्समध्ये तो व्यक्ती बसत असेल तर मग ते लेझर करून आपल्याला चष्म्याचा नंबर तो घालवता येतो. आता दुसरं जे आहे की मगाशी आपण जे बोलत होतो की प्रोग्रेसिव्ह लेन्स किंवा प्रेसबायोपिया आपण ज्याला म्हणतो की 40 नंतरचा चष्मा. तर बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की 40 नंतरचा चष्मा घालवता येतो का? तर त्याचं उत्तर होय. असं नाहीये की 40च्या नंतर चष्मा घालवताच येत नाही. त्यासाठी काही क्रायटेरियाज आहेत, काही टेस्ट आहेत, त्या टेस्ट करून आपण बघतो. आणि ते लेझर, त्याच्यात पण एक लेझरचा प्रकार आहे ज्याला आम्ही प्रेस बियॉन्ड असं म्हणतो. ते प्रेस बियॉन्डची जर प्रोसिजर केली तर जवळचा चष्मा पण आपल्याला नक्की 100% घालवता येतो.
ह्याच्यासाठी जर कोणाला LASIK चं हे ऑपरेशन करायचं असेल तर त्यांना मूळ कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे? म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं आपण म्हणतो की काही प्रोसेससाठी, काही ऑपरेशनसाठी डायबेटीस, शुगर नॉर्मल असले तर अशा कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
युजली हे जे आपण करतो LASIK चं प्रोसिजर हे शक्यतो 38 वयोगटाच्या आतल्या लोकांचं करतो, तर खूप कमी प्रमाणात लोकांना डायबिटीज असतो. पण त्याच्यामध्ये असतं की बुबुळाची जाडी जी असते, जसं मी म्हणाल की आपण त्या बुबुळाचं आपण मॉडिफिकेशन किंवा रिमॉडेलिंग करतो, मग त्याच्यासाठी एक विशिष्ट जाडी मिनिमम ठेवावी लागते आपल्याला. त्या मिनिमम जाडीच्या खाली जर केला तर तो डोळा पिचका होण्याची शक्यता आहे किंवा त्याचा पुढे जाऊन प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. म्हणजे सेफ्टी पॅरामीटरमध्ये आहेत की नाही हे आपण पहिले टेस्ट करून बघतो आणि ते सगळे ते योग्य असतील टेस्ट तर मग ते आपण लेझर करू शकतो. बाकी अशी विशेष काळजी घ्यायची पेशंटने असं काही नसतं. 1-2 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीजला करू शकता. आपण समजा साधारणतः शुक्रवारी केलं, शनिवार रविवारी लोकांना सुट्टी असते, मंडेपासून तुमचं रेग्युलर सगळं काम तुम्ही करू शकता.
बरं, ओके. मी थोडंसं वेगळ्या विषयांकडे वळते की ज्यांना काचबिंदू किंवा मोतीबिंदू असतो, ज्यांचे आपण मोतीबिंदूचे ऑपरेशन असल्यानंतरही नंबर असू शकतो, अशा लोकांचे चष्म्याचे ऑपरेशन्स होतात का?
नाही, आता काचबिंदू हा वेगळीच गोष्ट आहे. त्याच्यामध्ये नंबर ऍडजस्ट करण्याचा काही आपल्याला हे येत नाही. काचबिंदू म्हणजे डोळ्याचं प्रेशर वाढणं आणि आपली नजरेचं क्षेत्र जे आहे ते कमी होणं, त्याला आपण काचबिंदू म्हणतो. तर त्याची एक ट्रीटमेंट वेगळ्याच प्रकारची आहे. आता दुसरं आलं मोतीबिंदू. मोतीबिंदूमध्ये काय आहे की आपण मोतीबिंदू केलो म्हणजे नैसर्गिक आपलं आतलं जे भिंग असतं ते त्याच्यावरती डाग आला की त्याला आपण मोतीबिंदू म्हणतो. मग ते काढला मोतीबिंदू की त्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे त्या लेन्सचं, म्हणून आपण आर्टिफिशियल लेन्स बसवतो किंवा IOL बसवतो. ती लेन्स जेव्हा बसवतो तर तेव्हा आपण ती पॉवर ऍडजस्ट करून बसवतो ते आपल्याला, की जेणेकरून ऑपरेशन केल्यानंतर त्या व्यक्तीला चष्माच लागू नये. आणि आता इतके ऍडव्हान्स प्रकारचे लेन्सेस आलेले आहेत की मल्टीफोकल किंवा ट्रायफोकल्स, की जेणेकरून डिस्टन्स, इंटरमिजिएट आणि नियर या तिन्ही डिस्टन्सेसला प्रॅक्टिकली माणसाला आपल्याला स्पेक्टेकल फ्री किंवा चष्मा विरहित करता येतं आपल्याला.
अच्छा, आता मला सांगा की आपण हे जे ऑपरेशन्स आहेत तर हे ऑपरेशन कुठे कुठे करू शकतो, त्याचे सेंटर्स आहेत का?
कुठलं ऑपरेशन?
जे तुम्ही म्हणाल चष्म्याचा नंबर घालवू शकतो ते ऑपरेशन.
चष्म्याचा नंबर घालवण्याचे जे आहेत, जे हे लेझर मशीन आहेत, एक्झायमर लेझर किंवा हे स्माईल किंवा स्माईल प्रो मशीन्स आहेत, अशा सेंटर्स जे सर्टिफाईड सेंटर्स असतात तिथे जाऊन आपण डेफिनेटली करू शकतो.
म्हणजे आता पण तुम्ही म्हणाला की आपल्या म्हणजे पुना सेंटरचा मध्ये पहिल्यांदा सगळ्यात अद्ययावत असलेलं मशीन आलंय, तर हे मशीन अद्ययावत कसं आहे आणि तिथे काय प्रोसेस होऊ शकते?
आता पुना आय केअरमध्ये जे मशीन आहे की स्माईल प्रो म्हणून जे घेतले, झाईस कंपनीचं जर्मन मेड मशीन आहे, तर हे सर्वात अद्ययावत असे ह्याचे आहेत की ह्याच्यामध्ये ट्रीटमेंट जी आहे लेझरची ही 10 सेकंदाच्या आत आपल्याला कंप्लीट करता येते. त्यामुळे कुठेही चूक होण्याची शक्यता, म्हणजे जितका वेळ जास्त लागेल तर एखाद्या पेशंटने डोळा हलवलाय, त्याचं सेंट्रेशन गेले किंवा दुसरं काहीतरी प्रॉब्लेम होणं, हे होण्याची शक्यता जास्त असते. आपण जेवढा टाइम रिड्यूस करू तेवढ्यात हे सगळे प्रॉब्लेम्स होण्याची शक्यता जी ही कमीत कमी होऊन जाते. दुसरी गोष्ट मी सांगितलं असं, हे FDA approved procedure आहे आणि ह्याच्यात अलाइनमेंट आणि बाकी सेंट्रेशन जे आहे हे बाकी अजून कुठल्याच मशीनमध्ये नाही, जे आपल्याकडे ही ट्रीटमेंट उपलब्ध आहे.
या दोन्ही मशीनमधले फरक काय? म्हणजे जे आता एक्झिस्टिंग मशीन्स लोकांकडे आहेत आणि पुना आय केअरमध्ये जे मशीन आहे, या दोन मशीनमधला मेजर फरक कुठला?
मेजर फरक हे टायमिंगचाच आहे की दुसरं जे मशीन आहे त्याला कमीत कमी 30 ते 35 सेकंद लागतात आणि या मशीन लेझर ट्रीटमेंटला, आणि या मशीनला 10 सेकंदाच्या आत आपण ट्रीटमेंट करू शकतो. 7 ते 8 सेकंदामध्ये ट्रीटमेंट होते ती. आणि त्याच्यामध्ये सेंट्रेशन म्हणजे डोळ्याचं जे सेंटर असतं त्याला ते अलाइनमेंट म्हणून आम्ही जे म्हणतो जो प्रकार असतो तो प्रकार तिथे मॅन्युअली करावा लागतो, वेअर जिथे हे रोबोटिक किंवा AI base असतं आणि त्याच्यामुळे ते आपल्याला करता येतं. त्यामुळे ॲक्युरेसी ही अजून जास्त चांगली आहे.
म्हणजे आपण जेवढं कमी वेळामध्ये हे ऑपरेशन होईल तेवढ्या वेळात तो रेटिना पटकन, म्हणजे ती जी काच किंवा ती जी स्लाइड आहे ती पटकन फिट होऊ शकते.
रेटिना नाही, कॉर्नियावरती जी आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे ती जी कट करायचं आहे तो तेवढा प्रिसाईज येतो आणि लवकर होतो आणि मग तो हालत नाही कुठे तो असं.
कॉर्नियावरती. अच्छा, तर आता जर ह्याचं जर प्रोसेस म्हणजे इकॉनॉमिकल परत लोक त्याच्याकडे वळून बघतात, कारण की सध्या ऑपरेशन म्हटलं किंवा डॉक्टर म्हटलं की लोक घाबरतात, त्यात चष्मा आणि डोळा हे अगदी महत्त्वाचे अवयव आहेत. तर ह्या ऑपरेशनची साधारण कॉस्ट किती असते आणि आपण ह्याच्यामध्ये काय करू शकतो?
मी तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो की आपण आपल्या डोळ्यासाठी किती रुपये खर्च करू शकतो? आता समजा उदाहरण घेतलं, एखाद्या व्यक्तीचं वय 25 वर्ष आहे आणि आपण लाईफ एक्सपेक्टन्सी धरली तर ती 75 वर्ष एखादी आपण धरूया, ॲव्हरेज लाईफ एक्सपेक्टन्सी आज 75 वर्षापर्यंत आहे, म्हणजे उरलेमध्ये 50 वर्ष त्यांची.
की 50 वर्षात किती दिवस होतात, तर 18,925 दिवस होतात, काही ऑड फिगर जी येत असेल ती. तर त्या जी काही कॉस्ट असेल त्याला जर त्यांनी डिवाइड केलं तर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी दिवसाला 8 रुपये खर्च करू शकत नाही का तुमच्या डोळ्यासाठी? असा विचार करून जर तुम्ही विचार केला तर ती ट्रीटमेंट अफोर्डेबल आहे की पुढचे 50 वर्ष आयुष्याचे मला मी माझ्यासाठी, माझ्या डोळ्यांसाठी मी दिवसाला 8 रुपये खर्च करू शकतो का नाही करू शकत? असं जर तुम्ही म्हणालात तर ते I think ते it will be a more <laughs> Convenient.
convenient. बरोबर. सो चष्मा लागण्याची कारणं म्हणजे मोबाईल आणि टीव्ही. चष्मा घालवण्यासाठी LASIK सर्जरी आहे. पण ओव्हरऑल सर्वसामान्य लोकांनी रोजच्या रोज आयुष्यात चष्मा लागू नये किंवा डोळे हा महत्त्वाचा अवयव म्हणून काय काळजी घेणं आवश्यक आहे?
नाही, चष्मा लागू नये, मगाशी आपण जसं बोललो, चष्मा लागू नये याच्यावरती तर आपलं नियंत्रण नाही. आता हे जे ॲडेड फॅक्टर्स, जे कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर्स आहेत की मोबाईल आहे, स्क्रीन टाईम आहे, हे अवॉइड करणं किंवा हे कमीत कमी ठेवणं हे जे आहे हे आपण करू शकतो. पण नंबर जर लागलाच असेल तर तो कंटिन्युअस आपण चष्मा व्यवस्थित वापरू आणि जे डॉक्टर सल्ला देईल त्याप्रमाणे ते फॉलो करणं हे आवश्यक आहे. आणि तुम्ही योग्य एजचे झाला आणि जर तुम्ही जर योग्य असाल तर मग नंतर या लेझरचे आणि या ट्रीटमेंट करण्याचा आपण निर्णय म्हणजे विचार करू शकतो आणि त्याप्रमाणे ॲक्ट करू शकतो आपण.
कारण सध्या कॉस्मेटिक लेझर म्हणजे कॉस्मिक लेझर, कारण हिरोईन्स आणि सेलिब्रिटी जे आहेत ते या लेझर ट्रीटमेंटकडे वळताना जास्ती दिसतात असं एकूणात चित्र आहे.
नाही, हे कॉस्मिक लेझर नाही, हे कॉस्मेटिक प्रोसिजर आहे ही आणि हे आपल्याला चष्मा हवा करू, it is very personal this thing. ते काय म्हणजे लोक म्हणतात तो अजूनही आपल्याकडे दुर्दैवाने असं आहे की आमच्याकडे बरेचसे जे लोक येतात त्या मुली असतात की ज्या लग्नाच्या वयाच्या असतात आणि ते आता आमचं लग्न आहे आणि म्हणून आम्हाला चष्म्याचा नंबर काढा, अजूनही तो स्टिग्मा म्हणून मानला जातोय. That is ही दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्याकडे की चष्मा असणं हे काही हे नाही. म्हणजे उलटं उदाहरण द्यायचं झालं की पश्चिम बंगालमध्ये सर्वात कमी हे लेझर्स घडले जातात, कारण मुलीला चष्मा असणं म्हणजे ती हुशार आहे असं मानलं जातं आणि हुशार मुलीशी आमचं लग्न व्हावं असं त्या मुलांची तिथली अपेक्षा असते. कमीत कमी लेझर पश्चिम बंगालमध्ये होतं. असं उलट पण आहे, पण आपल्या इथे उलट आहे की आपल्याला चष्मा नकोय असं आहे आपल्याकडे ओव्हरऑल स्टान्स आहे.
सो जरी चष्मा लागला तरी हा चष्मा कायमचा घालवता येऊ शकतो आणि चष्मा लागला तरी सौंदर्य वाढतं आणि चष्मा नसेल तरी सौंदर्य वाढतं.
That is subjective ना अगेन.
अच्छा. तुम्ही मला येऊन एक महत्वाची माहिती सांगितलीत की चष्मा लागणं हे आता सध्याच्या काळामध्ये ओघानी रोजच्या जीवनाचा भाग झालाय, पण हा चष्मा तुम्ही काढू शकता आणि या चष्म्याचा नंबर तुम्ही घालवून तुमचं आयुष्य सुखकर करू शकता, हे तुम्ही आम्हाला सांगितलं. चष्म्यासाठी डोळा हा जेवढा महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो तसं चष्म्याचे फ्रेम आणि या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी मानल्या जातात. आणि चष्मा हा सौंदर्याचाही भाग असू शकतो आणि सौंदर्य नसताना किंवा सौंदर्य असतानाही तुम्ही चष्म्याचा विचार काढून टाकू शकता, हे तुम्ही आम्हाला सांगितलं. त्यासाठी तुमचे मनापासून आभार आहे, कारण चष्मा हा जो फॅक्टर आहे तो आयुष्याचा अविभाज्य घटक करू नका, हे तुम्ही त्यातून आम्हाला सांगितलं. यासाठी तुमचे MahaMTB तर्फे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
चष्मा लागू नये हे जरी आपल्या हातात नसतं तरी चष्मा घालवणं हे आपल्या हातात आहे, हे एवढंच खरं आहे. तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचे अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंटमधनं जरूर कळवा. त्यासाठी MahaMTBला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.